मी रोज सांगतोय, रस्त्यान जातीस गळ्याभोवत्याने पदोर घे, गळ्याभोवत्याने पदोर घे.
मित्रांनो, ऐकायचं सगळं. फायद्याचं आहे.
माझं ऐकलं नाही, नदीकडे निघालं. हे बघ
नाही होय.
बस, तुला मी दुनिया फिरतोय.
आमचे दागिने आम्ही
आता मी जन्माला येऊन नुसतं आता काय बघायचं राहिलं माझ्या हातनं माहित आहे काय? ते गोया गोया
गोवा.
गोवा
गोवा नंतर फिरतून बी जेवढं नाही तेवढं मी अहमदनगर तवर औरंगाबाद तवर फिरलोय बघा मी.
गोवाला माहिती काय लावल्या लावल्या गोया गोया आमची आली
वहिनी.
गोवाला
औरंगाबाद.
माझ हो हो
आमची आमची आली
औरंगाबाद.
माझ्या दुस्तींच्या पाठीमागनं.
हां हां.
बर.
दुस्तीने म्हणजे अशा खास नाही, नुसत्या तोंडाच्या जोडलेल्या.
तोंडाच्या जोडली.
औरंगाबाद म्हणजे कुठं आलं,
औरंगाबादाच्या जवळ.
होय, लांब आलं.
कुठं आलं सांगा की?
लांब आलं जरा.
अहमदनगर कुठं आलं, नाशिक कुठं आलं?
होय होय, अजून आम्हाला ते घडाय नाही.
एवढा भाग मी फिरलोय,
होय.
मग
माझ्या धडल्याच्या राजात फिरतोय आणि देवधराम ते वेगळंच.
वेगळंच.
पण तुम्ही कुठं जावा
पदर गळ्यात.
बरोबर आहे की.
हे आता मी हरिपाठला बाळा उभा राहतोय देवळात, चार बायका असत्या, पण ह्यो पद ही छाती पुरुषाला दिसणार नाही तर
मग
आता ही शेवटचीच पिढी होई, असं राहणार आहे.
नाही तर आत्ताच्या बघा जावा.
ना आता सगळं पाक सगळं आता काय बोलायचं
हा.
नाही.
जमाना आलाय नाही.
तुम्ही सांगा मित्रांनो,
आणि रस्त्या निघाल्या म्हणजे हे बघा, म्हणजे हे मोकळंच
पदर टाकू
काय करायचं? तिथं डागण्या द्यायच्या,
सायली.
तुम्ही करावं.
गुलाब न्यायच्या.
पर आपण वाटण जातो, आपल्या गळ्यात दहा तोळं नसू दे, मुठभर आहेच की.
बरोबर आहे की. पुटका मनी असू दे, खरं जीव आपला लाख मोलाचा.
अहो काय आता रस्त्याने मी निघालो, तो माणूस असा गाडी घेत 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 आला, असं केलं, उडालं, झालं.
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 आता पंढरपुरात आमच्या एका बाईचं तसंच झालं, दोरलं मार्ग
अवघड.
दादू महाराजची बायको.
तोळ्याचा.
म्हणून सांगतोय, काकू सांगायला तसंच गाडी बसायचं.
मामी बी होती की, मामी बी होती.
हा, सगळं ऐकून घे. हा.
आणि मग म्हणती डोरलं नाही. आता ही मामी आमची संघ असते, आम्ही पंढरपुरात फिरताव किती आणि नाचताव किती, परत डोक्यावर पदोर आणि गळ्या भोत्याने रुमाल डोक्यावर.
मग
आता लग्नाला उभा राहिल्या म्हणजे मंडोळ
पदरा टाकून डोळ्या मोर काय
बाई पहिला पुरका ही
नवऱ्याची तोंड बघते ना पहिल्या म्हणजे पहिल्या म्हणतात नवऱ्याचं तोंड बघितलं कुठं.
होय.
होय.
ए
गोव्याला केव्हा जाणार विचारा की.
ती दाखवा पाशी.
मग आता गोव्याचं तेवढं स्वप्न पूर्ण करा की, घाव्या घाव्याचं.
नाही बाबा, आता
मग अहो लाटा लय मोठे असतात आता पावसाळ्यात.
मुंबई मुंबईला आठ दिवस भाचीकडे होता
गोया काय गोयाला ते काय
कुठं?
मुंबईला.
ब मुंबईला समुद्र आहे की.
समुद्रला गेला, पाचशे रुपये तिकीट एक माणसाला बोटत,
बर.
बोटर
साडे साडेचार तासांबाहेर आला.
काय करा आत गेलता का पाण्यात?
फिरा होय,
माची आहे ती.
गोव्या गोव्याला फॉरेनर बघ बघितल्यावर आमची उद्याच घेणार.
धावायलाच नाही
गोयाला काय म्हणते काय काय म्हणते गोयाला?
नाही नाही, गोव्याला घव्याला गेल्यावर मग काय खुळ्यातच काढतील, खुळ्यातच काढतील.
मला येत नाही ते. आणि मग चौपाटी गेला, चौपाटी
घरला येते म्हणतील काय गं बाई म्हणजे.
नाही नाही, ए बाई का आवागलीस का काय कपडे घालता? आमचं आमचं बाप येईना पुढे झालेत.
अजून बघा.
मग पिंटू आमचा तसाच म्हणतोय, आईला गोयाला जर नेली तर त्या बायकाशनी शिवून काढेल.
नाहीतर म्हणायचं बस खाली पाटीला साबण लावतो.
अगं बाई बाई, बस बस बाबा तेवढं.
त्या मैत्रिणी एकत्र आल्यात बघा या. हा, होऊ दे चालू बघा.
एकत्र आल्या मैत्रिणी सगळ्या.
हा बघा आला का नाही डोक्यावर पदर? याला म्हणत्यात, याला म्हणत्यात.
नाही बाई म्हणा, मला बरं नाही म्हणते,
हा
बरं मला आता नाही बाबा.
बरं नाही म्हणते.
काय बरं नाही
म्हणू नको,
नको.
बोलतोय त्या.
बाई.
बाई. हो का ते रुपाताई बसल्या, ही काकू बसल्या, ही सगळा काळमडीतला आमचा गँग आहे. आणि ही सगळा गँग सोडून आम्ही गेलोय दिल्लीला.
गुरु मावली माझी आई म्हण.
ए कोण यो कोण म्हणा की बघा.
तेवढा म्हणू काय? गुरु मावले माझ्या आई, गुरु मावले माझ्या आई, आलो तुझ्या या दर्शना पायी, आलो तुझ्या या दर्शना पायी. मला भजनाला जावासं वाटलं, मला भजनाला जावासं वाटलं, गुरु प्रेमाने हृदय माझं दाटलं, गुरु प्रेमाने हृदय माझं दाटलं.
हृदय माझं दाटलं. आवाज भरत
निर्माला काय?
हा जोरात जोरात.
म्हणजे
पहिले माझी ओवी ग, पहिले माझी ओवी ग, ओवी पहिल्या पहिल्या
तिला एकटीला नाही जमणार ग, तू सगळ्यांची म्हणला.
पहिल्या पानायाची गय, होई पहिल्या पहिल्या पानायाची गय.
पानायाची ग, ओवी पहिल्या पहिल्या पानायाची
आवाज नाही माझा.
आवाज नाही. ए लक्ष्मी तू म्हणला.
मित्रांनो, हे इथून पुढे तुम्हाला केव्हा ऐकायला मिळणार नाही, त्यामुळं व्यवस्थित ऐका आणि बघा. चालू.
पहिल्या पानायाची ग, पहिल्या पानायाची ग, गीता गाविली गाविली रामायाची ग, गीता गाविली गाविली रामायाची ग.
सीता
मुलगा भरत येते आता.
भरतय आता.
माझी ओवी ग, दुसरी माझी ओवी ग, माझ्या ओवीत ओवीचा काळू ग, माझ्या ओवीत ओवीचा काळू ग,
हा
ओवीचा कावना ग, ओवीचा कावना ग, ब्रह्मदेवाची देवाची शिकाई ग, देवाची देवाची काय तिसरी माझी ओवी ग, मीन गाविली गाविली तिन देवा ग, मीन गाविली गाविली तिन देवा ग.
कुठलं ती मागं ती बस की.
बस खाली बाई ग, बस खाली बाई ग,
काय पावसा
गाविली तिन देवा ग. देव मारुती मारुती सदाशिवा ग, देव मारुती मारुती सदाशिवा ग.
तिला चिरलं
थांबलं का बाई ग, थांबलं का?
चवटी माझी ओवी ग, चवटी माझी ओवी ग, माझ्या अंगी बी अंगी बेनीच्या बाळा ग, माझ्या अंगी बी अंगी बेनीच्या बाळा ग.
उड्या येते.
मी आता झोपून उठून आले.
अंगी बेनीच्या बाळा ग, अंगी बेनीच्या बाळा ग, गळ्यात तुळबी तुळबीच्या माळा ग, गळ्यात तुळबी तुळबीच्या माळा ग. हळद घालते का?
बाई म्हणते सावलीच्या.
पाचवी माझी ओवी ग, पाचवी माझी ओवी ग, ओवी पाचव्या पाचव्या पानाला ग, ओवी पाचव्या पाचव्या पानाला ग.
सीताराम.
मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे जे ऐकाय मिळाले डोक्यावर पदर, ही शेवटचीच पिढी, आणि पंधरा वर्षाने तुम्हाला हे पुस्तकात वाचायचंच, त्यामुळे तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. बाय बाय करा, बाय.
म्हातारे मी खुळ्या झाल्या.
मग होय.